नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तालुकास्तरीय मैदानी खेळात सुबोध विद्यालयाचे सुयश. आयोजित तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत मासळ येथील सुबोध विद्यालयात मुलामुलींनी यश संपादित करीत लाखांदूर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तालुक्यातील दिगोरी मोठी येथे या तालुक्यातील मैदानी खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यात मासळ येथील सुबोध विद्यालयातील मुलांच्या 17 वर्ष वयोगटात गोळाफेक स्पर्धेत नंदेश मनोज चुटे याने प्रथम तर कृपाल दीपक घुगुसकर याने दुसरा क्रमांक पटकाविला आहे. मुलांच्या 17 वर्ष वयोगटात थालीफेक स्पर्धेत नंदेश मनोज चुटे याने प्रथम तर कृपाल दिलीप घुगुसकर याने दुसरा क्रमांक पटकाविला. मुलींच्या 17 वर्ष वयोगटात 200 मीटर रनिंग स्पर्धेत आचल पचारे हिचा द्वितीय क्रमांक आला आहे. मुलांच्या 14 वर्ष वयोगटात 100 मीटर आणि 200 मीटर रनिंग स्पर्धेत नयन नागमोते यांचा द्वितीय क्रमांक आला आहे. या सर्व विजयी विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेतील सर्व विजेत्या विद्यार्थ्यांच्या यशासाठी तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेकरिता निवड झाल्याबद्दल विजेत्या विद्यार्थ्यांचे व त्यांचे प्रशिक्षक SB Urkude आणि DG Girepunje यांचे संस्था सचिव GN Tichkule, मुख्याध्यापक YK Ghonmode, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले.
नाही बे, नाही, जोरानं जोरानं, ए जोरानं, अरे थोडसा.